हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, प्रभू रामाच्या अयोध्येमध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने राम लल्लाच्या विग्रहाची प्राणप्रतिष्ठा होत आहे. बावीस जानेवारी हा अत्यंत श्रेष्ठ सुंदर मुहूर्त भारतातील सर्व ज्योतिषांनी आणि तज्ज्ञ मंडळींनी, प्रकांड पंडितांनी काढलेला आहे. या पवित्र दिवशी जी रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या मूर्तीचे फोटो आतापर्यंत संपूर्ण भारतवासियांनी पाहिले आहेत. एक गोष्ट आपण पाहिली असेल मित्रांनो, की या मूर्तीच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि प्राणप्रतिष्ठा पूर्ण होईपर्यंत ही मूर्तीवरती पट्टी कायमची असणार आहे. मग ही डोळ्यावरती पट्टी का बांधली जाते? हे प्राणप्रतिष्ठा विधीमध्ये अजून काय काय विधी असतात, कशा पद्धतीने प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि ही रामाची जी मूर्ती आहे किंवा इतर कुठल्याही दैवताची मूर्ती असेल तर त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्याची आवश्यकता काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. वीस पिढ्यांनी ज्या गोष्टीची वाट पाहिली आहे, या मागील वीस पिढ्यातील कमीत कमी सोळा पिढ्या अशा आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष या श्रीराम मंदिरासाठी किंवा राम मंदिराच्या जागेसाठी प्रत्यक्ष संघर्ष केलेला आहे आणि या सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फिटणारा सोहळा या पवित्रतम दिवशी होणार आहे. प्रभू रामचंद्राची रामनवमी ही जशी चैत्र शुक्ल नवमीला असते, तो जसा उत्सव असतो तसाच उत्सव या श्रेष्ठतम दिवशी होणार आहे. आणि यापासून दरवर्षी पौष शुक्ल द्वादशी हा पुरुषार्थ दिन प्रभू रामचंद्राचा सर्वश्रेष्ठ दिवस समजला जाणार आहे. मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी त्या विग्रहामध्ये, त्या मूर्तीमध्ये जे काही दोष उत्पन्न होतात त्या दोषांचं निवारण करण्यासाठी आणि जगदुद्धारासाठी त्या परमशक्तीला, त्या आत्मारामाला त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठापित करण्यासाठी जो विधी केला जातो त्यालाच प्राणप्रतिष्ठा असं म्हटलं जातं. या संपूर्ण विधीमध्ये विविध मंडलांची प्रतिष्ठापना असते. जसं श्री गणेश पूजन आहे, पुण्याहवाचन विधी आहे, आपल्या कुलदैवतीचं पूजन आहे, मातृका पूजन ज्याला म्हणतात, त्यानंतर आशीर्वाद मंत्र आहेत, त्यानंतर पूर्वजांचं स्मरण आहे आणि त्यानंतर विविध मंडलांची प्रतिष्ठापना होत असते. यामध्ये वर्धिनी पूजन असतं, गृहप्रवेश किंवा द्वारप्रवेश असतो, जे मंडप सजवला जातो किंवा जी वेदी तयार केली जाते त्या वेदीमध्ये, त्या मंडपामध्ये प्रवेश केला जातो आणि त्यानंतर वास्तुपूजन असतं. वास्तुपूजन झाल्यानंतर योगिनी मंडलाचं पूजन असतं, क्षेत्रपालाचं, जागेचं रक्षण करणारी जी शक्ती आहे तिचंही पूजन त्या ठिकाणी केलं जातं.
आणि क्षेत्रपाल पूजनाच्या नंतर या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे, राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी रामभद्र मंडल निर्माण करण्यात आलेला आहे आणि या रामभद्र मंडलाची प्राणप्रतिष्ठा करून त्यावरती रामलल्लाची मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे. त्यानंतर नवग्रह पूजन आहे, रुद्रपूजन आहे, ईशान्य शक्तीचं शिवशंकराचं पूजन आहे. ह्या संपूर्ण गोष्टींची प्रतिष्ठा केली जाते. अग्नी निर्माण केला जातो, अग्नीची प्राणप्रतिष्ठा कुंडामध्ये केली जाते आणि त्यानंतर विविध प्रकारचे यज्ञयाग सुरू होतात. असा हा सप्तदिन सात दिवस साधना चालणारा यज्ञयाग आहे आणि आता मूर्तीची स्थानावरती स्थापना होत आहे. यामध्ये कुटीर होम मुख्यत्वे केला जातो. कुटीर होमाचा उद्देश असा आहे की ज्यावेळी मूर्ती निर्माण करत असताना किंवा मूर्ती निर्माण करण्यापूर्वी ज्या ठिकाणाहून शालिग्राम शिला आणलेली आहे त्या भूमीमध्ये कुठल्या प्रकारचा काही दोष असेल किंवा त्या जी शिळा आहे किंवा तो जो दगड आहे त्यामध्ये कुठल्या प्रकारचा दोष असेल त्या दोषांचं निवारण व्हावं, त्या दोषाची निका नकारात्मक शक्ती या मूर्तीमध्ये किंवा या विग्रहामध्ये प्रतिष्ठापित होऊ नये किंवा चालत येऊ नये याकरिता कुटीर होम केला जातो. त्या जागेचे दोष निवारण करण्यासाठी हा यज्ञ केला जातो. प्रत्यक्ष मूर्तीवरती विविध प्रकारचे अधिवास केले जातात. जसं जलाधिवास आहे, मूर्ती पाण्यामध्ये ठेवली जाते. अनेकदा जी मूर्ती बनवायची असते त्यावेळी जो दगड असतो तो सुद्धा दगड अनेक वर्ष अनेक दिवस पाण्यामध्ये ठेवला जातो. त्याचा उद्देश हा असतो की त्या दगडामध्ये जर कुठल्या प्रकारचा दोष असेल, वैगुण्य असेल, त्याच्यावरती जलामुळे उत्पन्न होणारे काही आघात असतील, त्या मूर्तीला जर काही क्रॅक वगैरे येणार असेल किंवा मूर्ती बनवण्यापूर्वी जर त्या दगडामध्ये काही क्रॅक असतील तर ते पाणी असेल तर ते पटकन उघड होतात. जलाधिवासाच्या नंतर शय्याधिवास आहे, शय्येवरती मूर्तीला झोपविण्यात येतं. त्यानंतर फलाधिवास आहे, घृताधिवास आहे, तूप मूर्तीवरती चढवलं जातं, तुपामध्ये मूर्ती ठेवली जाते, स्निग्धता त्या तेजामध्ये उत्पन्न व्हावी हा त्यामागचा उद्देश असतो. फलाधिवास आहे, हिरण्याधिवास आहे. या क्रमाने प्रत्येक एक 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 गोष्ट, एक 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 संस्कार त्या विग्रहावरती होत असतात. आणि प्रत्यक्ष मूर्ती स्थानावरती स्थापन करत असताना पिंडिका पूजन नावाचा विधी केला जातो. त्या चौथऱ्यावरती सुद्धा सिद्धता, जसं एखादा राजा बसणार आहे तर त्याचं सिंहासन तयार केलं जातं, तसंच मुख्य आसन या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या पूर्वी त्या स्थानावरती स्थापन केलं जातं, त्यालाच पिंडिका पूजन असं म्हणतात. आणि त्यानंतर मूर्ती त्यावरती स्थापन केली जाते. मूर्तीच्या डोळ्यावरती पट्टी ठेवली जाते आणि ही पट्टी प्राणप्रतिष्ठेच्या समयाला काढली जाते, त्याला नेत्रोन्मीलन असं म्हटलं जातं. नेत्राचं उन्मीलन होणं, जसं एखादं फुलाची कोमल पाकळी आहे आणि ती पाकळी उमलल्यानंतर जसं त्याचं फूल तयार होतं, तसेच प्रभू रामचंद्राचे जे नेत्र आहेत, राजीव नेत्रम रघुवंशनाथम, राजीव नेत्र म्हणजेच कमळाच्या पाकळीप्रमाणे नेत्रकमल त्यांचे आहेत आणि त्या नेत्रकमलाचं जे सौम्यता आहे त्या मूर्तीमध्ये प्रकट व्हावी यासाठी डोळ्यावरती पट्टी बांधली जाते. आणि पट्टी उघडल्याच्या नंतर त्या मूर्तीच्या समोर आरसा ठेवला जातो आणि डोळ्यामध्ये अंजन भरलं जातं. त्या अंजनामुळे जी दृष्टी आहे प्रभू रामचंद्राची ती सौम्यतेने प्रत्येक भक्तावरती पडावी हा त्यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर ही जी प्रभू रामचंद्राची दिव्य शक्ती आहे ती अलौकिक शक्ती चराचरातील जगताला व्यापून उरणारी आहे. तरीही कुठल्या तरी प्राणातून दुसऱ्या प्राणामध्ये शक्ती परावर्तित होत असते. जशी एक ठिणगी सुद्धा संपूर्ण जंगलामध्ये वडवानलाप्रमाणे अग्नी उत्पन्न करते, तसंच एका प्राणातूनच दुसऱ्या प्राणामध्ये प्रतिष्ठा होत असते. यासाठी श्रेष्ठतम आणि अधिकारी पुरुषांची आवश्यकता असते. म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारचे प्रायश्चित्त यजमानांना सांगितले जातात, वेगवेगळ्या प्रकारची स्नानं पवित्रतमरित्या सांगितले जातात आणि त्यानंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना त्या मूर्तीमध्ये प्राण स्थापन करत असताना प्राणप्रतिष्ठेचे काही विशिष्ट आणि वैदिक मंत्र तसेच काही विशिष्ट बीज मंत्र आहेत ते मूर्तीवरती स्थापित केले जातात. त्यावेळी डावा हात आपल्या हृदयाला लावला जातो आणि उजवा हात प्रभूंच्या हृदयाला स्पर्श केला जातो आणि माझ्या हृदयातली जी प्राणशक्ती आहे ती तुझ्या हृदयामध्ये प्रतिष्ठापित होत आहे आणि प्राणातून प्राण दुसऱ्या प्राणामध्ये जातात. त्यामुळे ही प्राणप्रतिष्ठा विधी आणि प्राणप्रतिष्ठेच्या नंतर प्रभू रामचंद्राच्या त्या स्वरूपाला मूर्ती असं न म्हणता प्राणप्रतिष्ठेच्या नंतर त्याला विग्रह असं म्हटलं जातं. आणि मुळात आपल्या सनातन धर्मामध्ये जी कुठल्याही दैवताची मूर्ती आहे तिला मूर्ती असं न म्हणता तर प्रत्येक दैवताला प्रभू रामचंद्राचा विग्रह किंवा शिवशंकराचा विग्रह, प्रभू हनुमंताचा विग्रह अशा पद्धतीने वर्णन करण्यात आलं पाहिजे. आपल्याकडून चुकून कधी अजाणतेपणे कधी अज्ञानातून मूर्ती असा शब्द प्रयोग केला जातो. मूर्ती म्हणजे फक्त तयार झालेली प्रतिमा असते, परंतु ज्यावेळी त्यामध्ये प्राणा प्राणानाम प्रतिष्ठा भवती, ज्यावेळी त्यामध्ये प्राणांची प्रतिष्ठा होते त्यानंतर तो विग्रह तयार होतो. त्यानंतर जगदुद्धारासाठी प्रभू रामचंद्र अहोरात्र त्या ठिकाणी स्थानापन्न होणार आहेत. यासाठी स्थानापन्न होण्यापूर्वी त्या विग्रहावरती शय्याधिवास केला जातो. शय्या त्या देवाला दिली जाते, तू या गादीवरती झोप आणि जगदुद्धारासाठी पुन्हा जागृत हो आणि त्यानंतर संपूर्ण जगताचं कार्य उज्ज्वलमय, दिव्यमय, भक्तिमय कर. या प्रभू रामचंद्राच्या या सर्वश्रेष्ठ प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. हरिओम आणि नमस्कार.